सूत्र दोनशे एकोणसाठ. धीरो न द्वेष्टी संसारमात्मानं न दिद्दक्षति हर्षामर्ष विनिर्मुक्तो न मृतो न च जीवती. धैर्यवान पुरुष संसाराचा द्वेष करत नाही आणि आत्मा पाहण्याची इच्छाही बाळगत नाही. हर्ष आणि शोक यांच्या पाशातून मुक्त असा ज्ञानी पुरुष ना मेलेल्या माणसासारखा असतो ना जिवंत माणसासारखा असतो. नाथ सांगतात, धैर्यवान म्हणजे आत्मज्ञानी. आत्मज्ञान झालेला माणूस धैर्यानं म्हणजे धीरानं, संयमानं, सम्यक दृष्टीनं, समभावानं जगात वावरतो, वर्ततो. राग, लोभ, त्याग, भोग, हर्ष, खेद अशा द्वंद्वात्मक भावनांचा त्याच्या वर्तनावर परिणाम आणि प्रभाव दिसत नाही. कारण ह्या सर्वांमागे असणारी आसक्तीच त्याच्या जीवनातून हद्दपार झालेली असते. अहंकार, कर्तेपणा विरून गेलेला असतो. कर्म करत असूनही तो त्यांच्या फळाची अपेक्षा करत नसल्यानं कर्मबंधनापासूनही तो मुक्त असतो. तो सांसारिक गोष्टींचा, सुखाचा तिटकारा करत नाही. ते सुख असणं, हवं असणं, हवंच असणं किंवा ते सुख नसणं, नको असणं, नकोच वाटणं यापासूनही तो मुक्त असल्यानं त्याचा द्वेष अथवा आसक्ती, इच्छा यापासूनही तो मुक्तच असतो. तो कसलीच इच्छा बाळगत नाही. अगदी आत्म्याचं दर्शन व्हावं, परम आत्म्याशी भेट होऊन मोक्षप्राप्ती व्हावी ही सुद्धा इच्छा उरत नाही. तो सर्वार्थानं वासनाशून्य होतो. या दृष्टीनं एका अर्थानं तो मृत ठरतो. कारण सतत इच्छापूर्तीच्या, वासनापूर्तीच्या मागे धावणं, त्यासाठीच कर्म करत राहणं हे जिवंतपणाचं मुख्य आणि बहुधा एकमेव लक्षण मानलं जातं. ह्या निकषावर आत्मज्ञानी माणूस वासनामृत ठरतो. तो असा मृत असला तरी तो संसारात व्यवहार करत असतो, म्हणजे तो जिवंतही असतो. शरीरानं जिवंत सजीव असूनही चित्तानं निर्जीव, निर्विकार, मृतवत, स्थिर, शांत असणं हे त्याचं वैशिष्ट्य आणि लक्षण आहे असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.
ह्या जगातील कोणतीही हर्षजनक किंवा शोककारक गोष्ट त्याची आंतरिक शांती, आनंद, स्थिरता यांना धक्का पोहोचवू शकत नाही. सुख दुःख, हर्ष शोक, आसक्ती विरक्ती, आशा अपेक्षा, कर्तेपणाची भावना, अहंकार ह्या सर्वांपासून तो पूर्णपणे दूर गेलेला असतो. परिपक्व फळासारखा संसार वृक्षापासून अलगद गळून पडलेला असतो. स्वतःच्या अस्तित्वाबद्दलही तो फारसा आग्रही नसतो. मग ते टिकवण्याचा किंवा हट्टानं सिद्ध करण्यासाठी धडपडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तो संसारात आणि सर्वांमध्ये वावरत असूनही तो त्यात नसतोच. वासना, विकार, अहंकार यांच्यापासून पूर्णपणे मुक्त झाल्यानं तो जिवंतपणेच सदेह मोक्षाची, अद्भुत आनंदाची अनुभूती घेतो, हरघडी घेतच राहतो. ही स्थिती फार दुर्मिळ आहे बरं.